चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुम्हा सर्वांना लाईव्हवर अभिनंदन. तुम्हा सर्वांचं लाईव्हवर अभिनंदन. बघा, हे आमचं सर्वज्ञ बुद्धविहार नवीवाडी नांदेड. बघा, आमचं सर्वज्ञ बुद्धविहार नवीवाडी नांदेड खूप छान आहे. लाईट काय येईना झाला यार, मला दिसणार आलं. पावसामुळं थोडं धुंदलं होत आहे. कुठून धुंदलं होईल मग? हा, आता दिसायला ना भाग. हे बघा, हे आमचं सर्वज्ञ बुद्धविहार नवीवाडी नांदेड. चला लवकर लवकर या लाईव्हवर. हे बघा, हे आमचं सर्वज्ञ बुद्धविहार नांदेड. कशी पब्लिक कशी बसलेली आहे बघा आमच्या विहारात. आणि दररोजच अशी पब्लिक आमच्या विहारात जमत असती बघा. खूप छान अशा आहेत. आज पाहुणे मंडळी सुद्धा आलेले आहेत तुमचं स्वागत करण्यासाठी. आणि बुजुर्ग माणसाला बसण्यासाठी चेअर सुद्धा आहे तिथं. जय भीम, जय भीम, जय भीम. हे बघा, चेअर सुद्धा आहेत बसण्यासाठी. पिंपळाचं झाड आहे एवढं मोठं, खूप मोठं आहे भविष्य असं. हे बघा, हे सर्वज्ञ बुद्ध विहार नवीवाडी. चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुम्हाला सर्वज्ञ बुद्ध विहार नवीवाडी नांदेडचं दर्शन करूया. एका लाईटाची सुद्धा सोय आहे बघा. ग्रामपंचायतीनं लाईट लावलेले आहेत. आणि विहारापुढे बघा, खूप असे छान फुलाचे झाडं आहेत, खूप छान सुंदर आहेत. चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुमचं माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. लाईव्हवर आल्याबद्दल तुमच्या मनापासून. चला लवकर लवकर या लाईव्हवर. फिरून दाखवू बघा. चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हा बघा, आमचे विशाल विशाल बुक्तरे आणि सागर बुक्तरे ही बोधी वृक्षाखाली आपलं मन तन करून बसलेले आहेत बघा. दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतोय बघा. बघा बघा, खूप छान बसलेले आहेत. तर लवकर लवकर या लाईव्हवर.
हा, येतात, थोडा टाइम लागते, 2-3 मिनिटं लागतात. बोला. तेव्हा तिकडे आमच्या दुकानाकडे गिरायक आलेले पाण्याचे. थोडं दुकान दाखवतो तुम्हाला. हा, खूप छान असे बघा आमचे हे <clears throat> आमच्या विहाराचा परिसर आहे. खूप असे सौंदर्य झाडं वगैरे आहेत भरपूर. हे बघा, सौंदर्य हे बघा, खूप छान दिसते हे बघा. या लवकर लवकर या लाईव्हवर. विशाल बुक्तरेचं स्वागत आहे लाईव्हवर. तुमचं सर्वांचं मनापासून. बघा, आमचे बुजुर्ग माणसं कसे विहारापुढे बसलेत बघा, शांत बघा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असल्या तर. काय का? आमच्या विहाराच्या झाडाला पाणी टाकण्यासाठी हँडपंप सुद्धा आहे. हापशा काय म्हणतात त्याला मराठीमध्ये बघा, हापशा सुद्धा आहे. पाणी बी आहे हापशाला. तुम्हाला जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, हा खूप छान आणि सौंदर्य आहे. हे बघा, पाणी भराय आमचे ज्यूस सेंटरचे आले. या लवकर लवकर या लाईव्हवर, लाईक करा. हे बघा बघा, 100ची नोट आली बघा यांच्याकडून सप्रेम भेट. तरी पार्टी आभारी आहे मला. हे बघा, मारुती यांच्याकडून 10 रुपये आलेले आहेत, तरी पार्टी आभारी आहे. तुम्हा सर्वांचं मनापासून लाईव्हवर स्वागत आहे. ही आपली दुकान आहे बघा, पाण्याची, स्टेशनरी, कपड्याला ते किती घ्यायचे बाबू?
20.
असं खूप असं छान आहे. हो का? फॅन चालूच आहे बघा, फॅन बंद करावं लागते बाहेर जायचं म्हणलं.
उद्याच्याला मी 10 देतो.
तर तुमच्या सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला लवकर लवकर या.
खूप छान सौंदर्य आहे. हे बघा, आपल्या दुकानापुढे पाण्याची टाकी आहे 5000 लिटरची. हो, या बघा आता लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. हे बघा, हे आपलं केळीचं झाड लावलेलं आहे आपण. खूप छान असे केळ सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला दाखवू का? जवळून दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, केळीचं झाड आहे, खूप छान आहे. हो, चला लवकर लवकर या लाईव्हवर. असं सौंदर्य, मोकळ्या हवेचं वातावरण आहे बघा. हो, धन्यवाद लाईक सबस्क्राईब केल्याबद्दल मनापासून. जय भीम, जय हिंद, जय संविधान, जय शिवराय, जय मल्हार. लाईव्हवर आल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. या लवकर लवकर या लाईव्हवर. हे पहा, आपल्या दुकानापुढे बदामीचं झाड आहे. खूप छान उन्हाळ्यामध्ये सावली देते त्यांनी. हो, तर मित्रांनो, काय म्हणते वातावरण? सध्या पावसाचं वातावरण आहे. आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. या लवकर लवकर लाईव्ह. चला लवकर लवकर या. बघा आमचा परिसर बघा, परिसर दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. आपण पूर्णा रोडवर आलेलो आहोत. हे पहा पूर्णा रोड. हे बघा पूर्णाहून यायला आणि इकडे या साईडला नांदेडला चालला, नांदेड चालू आहे मार्ग. खूप छान असा रोड बनलेला आहे. आता आमच्या गावाला खूप छान सुविधा आहे. नांदेडहून 3 किलोमीटर पुढे आलं की बघा आमचं हे सर्वज्ञ बुद्ध विहार नवीवाडी.
पूर्णा रोडवरच आहे, खूप जवळ आहे. ॲड्रेस विचारायची गरज नाही. पूर्ण आपण नाक्याहून 3 किलोमीटर, चिल्लर नाही बाबू, 3 किलोमीटर दूरवर आहे बघा. सर्वज्ञ बुद्ध विहार, नईवाडी, नांदेड, मेन रोडलाच आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, मुंबई पुण्याहून गाडी आलेली, आत्ममलिक भरतीपूर्वक प्रशिक्षण केंद्र. या बघा, ही चालली बघा नांदेडला, गेली बघा नांदेडला. खूप वेगानं चालली गाडी. खूप छान आहे वातावरण, रम्य वातावरण आहे. चला, लवकर लवकर या लाईव्हवर. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. जय भीम. तुम्हा सर्वांचं अभिनंदन. हे बघा, आमचे मित्र चाललेत गाडीवर, खूप फास्ट चालू आहे त्यांची गाडी. बघा, एक गाडी आलेली आहे आमच्या गावामध्ये विहाराची भेट घेण्यासाठी. हे बघा, खूप छान असं वातावरण भव्य आहे. बघा, विहार तुम्हाला दाखवतो बघा. या बघा, सर्वज्ञ बुद्ध विहार, नईवाडी, नांदेड. खूप खूप गावकऱ्यांनी मिळून बनवलेलं आहे. तुमचं लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. आपण या कुत्र्याला हाकालूया. खूप बघा, ट्रॉफिक बघा, तुम्हाला दाखवतो आमच्या रोडवर. खूप छान असं ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक काही परेशान नाही. आणि हे बघा, हे बघा, हे बघा कुत्रं बघा. पूर्ण विहाराच्या समोर मोकळं पटांगण आहे. हे बघा, आमचे महादू कंधारे बाटल घेऊन येत आहेत, तुम्हाला दाखवतो. महादू कंधारे बाटल घेऊन येत आहेत पाण्यासाठी, पिण्यासाठी. प्लांट आपलंच आहे. हे बघा, महादू कंधारे सायकलीवर आलेत बघा. सायकल तुम्हाला दाखवतो, तुम्ही बरेच दिवस झाले सायकल बघल्या नसाल. सायकलचं प्रदर्शन करूया. हे बघा, सायकल बघल्या का? सायकल आता बी आहे. सायकल चालवणारे खूप आहेत, म्हातारे माणसं, बुजुर्ग माणसं. सायकल चालवल्यानंतर पायाचा व्यायाम होतो चांगला.
शरीर चांगलं राहतो, सायकल चालवली पाहिजेत. हे बघा, बघा, हे यांचं वय बघा, 60च्या वर गेलेलं आहे, तरी बघा सायकल चालवतात. सायकल चालवतात त्यांनी. बाटल उचलून घेऊन जातात, 20 लिटरची बाटल. तुमच्या समोर बघा, आता भरतात आणि उचलून घेऊन जातात बघा. आपल्याला तर 50च्या पुढे काय उचलतील की नाही की बाटल. पुराणे माणसं आहेत, खूप खूप मेहनती माणसं आहेत. कुठं गेले हो? हे बघा, हे बघा, भरायलेत बाटल. बाटल भरायचा प्रयत्न करीत आहेत. लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या लवकर लवकर. बघा, आपले आलेत बघा. यांच्याकडून 50 रुपये आलेले आहेत, तरी पार्टी आभारी आहे. चला, लवकर लवकर या. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. लाईव्ह वर आल्याबद्दल. ते बघा, बघा आता कसे उचलतात बाटल खटकऱ्या. हे बघा, माधुकरे बाटल उचलतात बघा. वयाच्या 60 वर्षापर्यंत बाटल उचलायचा प्रयत्न करतात. बघा, उचलतात आता तुमच्या समोर बघा, उचलतात ते बघा, धरली बघा बाटल. कोणाची मदत घेणार काय नाही, स्वतः उचलतात. हा, हे बघा, आहे की? हा, खूप छान असे आलेले आहेत. निघाले काय म्हणते ते? चला, लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन आहे. हो, चला. बघा, हे आमचे मित्र निघाले वॉकिंग कराय, वॉकिंगसाठी चाललेत. नांदेडहून येतात, 3 किलोमीटर वॉकिंग करत जातात इकडे. खूप छान.
चला लवकर लवकर या, लाईव्हवर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. या, चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं अभिनंदन. खूप छान असं प्रदर्शन करीत आहोत. हे बघा, इथं बघा, आपल्या इथं चमकुरा सुद्धा आहे. चमकुऱ्याची शेती आपण केलेली आहे थोडीफार. हे 5000 लिटरची टाकी आहे, फुल भरून ठेवावं लागते. शेवग्याला शेंगा नाही, शेवग्याचं झाड आहे. एक बहार येऊन गेला, दुसरा बहार चालू आहे. बघा, आपण केळीचं झाड लावलेलं आहे छोटं, दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुम्हा सर्वांना अभिनंदन करतो. कमेंट करत जा, शेअर करा लाईव्हवर आल्याबद्दल. खूप छान असं प्रदर्शन केलेलं आहे. चला, तुम्हाला काय करतो, फिल्टरची माहिती सांगतो थोडीफार. फिल्टरची बघा माहिती सांगतो. फिल्टर चालू करण्याच्या अगोदर वरती दिसते का तुम्हाला छतावर? छतावर एक टाकी आहे बघा वरी. हे पाईप चालला, ते अगोदर भरून घ्या. आता ही मोटर आहे आपली, पंप बोरिंग, हे चालू करायची आणि वरती भरून घ्यायचे. भरून घेतल्यानंतर जेव्हा ते ओव्हरफ्लो होते तेव्हा मोटर बंद करायची बाहेरची. त्याच्यानंतर जे मशिनरी आहेत फिल्टरच्या, हे पहा, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. खूप छान. तर वरच्या टाकीची पाईपलाईन अशी आलेली आहे बघा, हे खालून अशी वरी गेलेली आहे, इकडून असं मोटर.
हे वाल चालू करायचा. वरच्या टाकीतलं पाणी येतं या पाईपलाईनीनं. या पाईपलाईनीनं येतं बघा. या वालला असं फिरवायचं, चालू करायचं, चालू होतो, पाणी येतो इकडं. त्याच्यानंतर बघा, पाणी वाल चालू केला की या मोटरनं वर इथं फेकते. याच्यातून फिल्टर होऊन इकडे येतो. इकडून फिल्टर होऊन पुन्हा या फिल्टरमध्ये जातो, दोन नंबरच्या फिल्टरमध्ये. फिल्टर होऊन इकडून बाहेर निघतो. पुन्हा इकडे येतं. इथं निळे छोटे फिल्टर आहेत, या फिल्टरमध्ये येतो आणि काही वेस्टेज पाणी बाहेर जातो आणि पुन्हा याच्यातून फिल्टर होऊन याच्यात येतं. त्याच्यात फिल्टर होतात 3 नंबरमध्ये, चौथ्या नंबरमध्ये सुद्धा फिल्टर होतात. आणि हे पहा मेम्ब्रन, मेन मेम्ब्रन आहे. याच्यातून फिल्टर होऊन, या मोटरातून फिल्टर होऊन काही पाणी वेस्टेज पाणी बाहेर निघून जातो आणि काही फिल्टरनं या रस्त्यानं पाणी टाकीत येतो. चला या लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान आहे बघा. ज्याला कोणाला व्यवसाय करायचा ते करू शकतो. चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे लाईव्हवर आल्याबद्दल. हे आपली दुकान आहे. पहिले कपड्याची दुकान ठेवली होती, नंतर कपड्याची दुकान काही दिवस चालली. नंतर बघा बुक स्टोअर ठेवलं आपण, स्टेशनरी. आता स्टेशनरी चालते आणि पंप पाण्याचा, ज्वेलरी पण होते. ज्वेलरी पण हळूहळू आपण कमी केलेली आहे. खूप छान असं मुलासाठी बनवलेलं आहे. झेरॉक्स मशीन सुद्धा आहे, छोटी मिनी. इथं फिल्टरच्या दोन टाक्या आहेत. वरच्या फिल्टरचं पाणी गरम पाणी राहतो तो, म्हणजे साधं गरम म्हणजे उबळतं पाणी नाही, फिल्टर झालेलं. आणि छोटी टाकी आहे, याच्यात थंड पाणी येतो. हे मशीन आहे बघा फिल्टरची, थंड पाण्याची. हे थंड पाणी करते आणि याच्यात फेकते रिटर्न या टाकीत. पुन्हा मग इथून बायपासनं बाहेर पार्सल होतो. कोणाला थंड पाहिजे थंड, कोणाला नॉर्मल पाहिजे असलं तर नॉर्मल, दोन्ही पण उपलब्ध आहे. चला लवकर लवकर या लाईव्हवर. चला लवकर लवकर या लाईव्हवर. आपलीच दुकान आहे स्वतःची, आपल्याला काय किराया लागत नाही, काय नाही, मेन रोडवरच आहे. चला लवकर लवकर या. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लाईव्ह चॅनलला. खूप खूप छान आहे. कमेंट केल्याबद्दल, सपोर्टिंग कमेंट केले, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. चला लवकर लवकर या लाईव्हवर. कमेंट करत जा, शेअर करत जा. बघा, हे खाली ठेवलेली मशीन आहे बघा, लॅमिनेशन मशीन. याचे सुद्धा आपल्याकडं लॅमिनेशन सुद्धा होतो. लॅमिनेशन, झेरॉक्स मशीन, फिल्टर पाणी, सप्लाई पाणी, टँकर सुद्धा भरून देतो आपण. चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हवर आल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. चला एक गाणं म्हणू का? तुला असू दे जाण, तुला नाही दिलं ग देवान. तुला असू दे जाण, तुला नाही दिलं ग देवान. तुला घरकुल मिळालं माता रमाईच्या नावान. तुला घरकुल मिळालं माता रमाईच्या नावान. चला लवकर लवकर या लाईव्हवर. लाईव्हवर आल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहोत.
चला लवकर लवकर या लाईव्हवर. माझं चहा पाणी झालं नाही, तुमचं झाले का चहा पाणी? आज आमची मॅडम बाजारात गेलेली आहे. बाजारावरून बघूया काय काय आणते त्यानं. खूप दिवसानंतर गेलेले आहेत बाजार, नसतं माझ्यावरच सोडून देतात बाजार. जय भीम, जय शिवराय. लाईव्हवर आल्याबद्दल, सबस्क्राईब कमेंट केल्याबद्दल. कमेंट काय येईना झालीत? चॅनलवर लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. कॅमेरा बंद करू नये. तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. हां बोल बा, काय पाहिजे तुला? पेन्सिल देऊ? बर, पेन्सिल देतो, एक मिनिट. 5 वाली देऊ की 6 वाली? 5 वाली देतो. चल ठीक आहे, 5 वाली देतो. हे घे पेन्सिल घ्या. रायटिंग मटेरियल सुद्धा आहे आपल्याकडे उपलब्ध. चला लवकर लवकर या बरं लाईव्हवर. लवकर लवकर आले म्हणताना कसं? कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असला तर लाईक करा. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. चला लवकर लवकर या. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. फेसबुकला जाऊ नका. फेसबुक कनेक्ट करू का? Thank you. चला लवकर लवकर या लाईव्हवर. हो, आपली दुकान आहे, स्वतःची दुकान आहे. काही पाहिजे असलं सांगा, ऑर्डर करा. पोस्टाने पाठवायचा प्रयत्न करतो मी. लवकर लवकर या लाईव्हवर. लाईक, सबस्क्राईब, कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. चहा पाणी झालं का तुमचं रमेश भाऊ? रोहित, या लवकर लवकर कमेंट करत जा. लाईव्हवर आल्याबद्दल तुमचं स्वागत आहे.
चला लवकर लवकर या लाईव्हवर. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला, लाईव्हवर आल्याबद्दल तुमच्या सर्वांना. चला, एक महत्वाचं काम आलेलं आहे, तरी आपण ते काम निपटूया. त्याबद्दल तकदीर आहेत.